मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंद ते खेद मानी वियोगे. श्रीराम. घडणाऱ्या गोष्टी घडतच असतात, पण आपण उगीच चिंता करत बसतो असा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. samarth ramdas आपल्याला या श्लोकात जे सांगतात त्याचा अनुभव आपण सगळेच घेतो. खरं तर सारखी कशाची तरी काळजी आपण करत बसतो, पण जे होणार आहे ते घडून जातेच. यामुळेच अशी काळजी करत बसण्यापेक्षा आपण कोणतेही काम करत राहणे हे चांगले. आता तुला एक गोष्ट सांगते हां. मागे एका गोष्टीत मी तुला ज्ञानदेव महाराजांच्या आईवडिलांचे नाव सांगितले होते, आठवतं का तुला? हं, बरोबर, विठ्ठलपंत आणि रुक्मिणी. तुला मी हेही सांगितलं होतं की विठ्ठलपंत संन्यास घेऊन परत घरी आले म्हणून सगळ्या गावाने त्यांना वाळीत टाकले होते. कोणी त्यांच्याकडे येत नसे आणि त्यांना कोणाकडे जाण्याची परवानगी नव्हती. एकूणच घरात सगळ्यांचे अतिशय हाल चालले होते. त्यांना स्वयंपाक करायला धान्य मिळत नसे. कुंभार मडकी माठ देईना तर कोणी बोलेना. अशातच एक दिवस लहानग्या मुक्तेला ताप आला. अगदी तान्हं बाळ ही मुलगी. आईने घरात होते त्यातून उपाय केले, पण मुक्ताबाईचा ताप कमी होईना. सगळेच चिंतेत पडले. शेवटी ज्ञाना आणि निवृत्ती गावातल्या वैद्यबुवांकडे गेले औषध आणायला. बाळाला ताप आला आहे, खूप आजारी आहे, औषध देता का असं विचारलं तर वैद्यबुवांनी सुद्धा नकाराची मान हलवली. कारण बुवांनी त्यांना औषध दिलं असतं तर सगळ्या गावाने त्यांनाही वाळीत टाकलं असतं. त्यामुळे नाईलाजास्तव बुवांनी काहीच केलं नाही. यामुळे दोघं भाऊ निराश होऊन घरी आले. आई अगदी आशेने दोघांच्या येण्याकडे डोळे लावून बसली होती, पण औषध मिळालं नाही कळताच खूपच निराश झाली. आईच ती मुलीच्या काळजीपोटी तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. आता ज्ञाना आणि निवृत्ती विचारात पडले. त्यांनी एकमेकांकडे पाहिले. शेवटी ज्ञानदेव शांतपणे डोळे मिटून बसले. थोड्या वेळाने त्यांनी बाळ मुक्तेच्या कपाळावर हात ठेवून शांत बसले. काही वेळ तसाच जाऊ देऊन नंतर अंगणात येऊन त्यांनी तो हात लाकडावर घासला आणि क्षणार्धात त्या लाकडाने पेट घेतला आणि दिवसभरात हळूहळू मुक्तेचा ताप उतरला. म्हणजेच काय, तर खरं तर काही वेळानंतर ताप उतरणारच होता, आईने काळजी केली नसती तरीही. तसंच आपण उगीचच कोणत्याही गोष्टीची उगीचच काळजी करत बसतो. पाऊसच खूप पडतोय, नाही तर पाऊसच पडत नाही, आता कसं होणार? पाऊस, थंडी, ऊन, वारा, वादळ किंवा एखादा साथीचा आजार जसा आत्ता आला आहे, हे सगळं निसर्गाप्रमाणे होत राहणार. अशा वेळी आपण काळजी करायची नाही तर काळजी घ्यायची, बरोबर ना? काळजी करत बसण्यापेक्षा आपली ठरलेली कामं नीट करण्यात आपला वेळ कसा जातो हे कळतही नाही, हो ना? जय जय रघुवीर समर्थ.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम।